या सभागृहामध्ये मूल्यवर्धन प्रशिक्षण घेत आहोतच. प्रशिक्षणामधल्या प्रत्येक उपक्रमात आपल्या सर्वांना सामावून घेत घेतलेले तर आहेच, पण आपल्याला सगळ्यांना सामावून घेत असताना जे राज्यस्तरावर आणि जिल्हा स्तरावर प्रशिक्षण घेतलेलं आहे त्याच्यामध्ये ॲडिशनल ॲक्टिव्हिटीज ॲड करून आपल्या या प्रशिक्षणामध्ये प्रशिक्षणार्थी बांधवांना देण्याचा अतिशय सुंदर असा प्रयत्न आपल्या या प्रशिक्षणामधून आपल्याला सगळ्यांना अनुभवायला मिळतो. कारण कुठलीही सरकारी योजना असेल, केंद्रापासून जाहीर झालेली गावापर्यंत आणि व्यक्तिशः व्यक्तीपर्यंत पोहोचेपर्यंत पूर्णता मिळेल हे आजपर्यंत आपण कधीच पाहिलेलं नाही. परंतु मी कालही म्हणालो होतो आणि आताही म्हणेन, आरणे सर आणि त्यांची सर्व टीम, सगळ्यांची नावं मी घेणार नाही, माफ करा, कारण आपण जिल्हास्तरावर जे चार दिवसाचं प्रशिक्षण डाएटला घेतलेलं आहे, मॅडम आकडे मॅडम असतील, पटणे सर असतील, बोडरे सर असतील, आणखीन त्यांचे पाच सहा सहकारी आठ जण आहेत वाटते जवळपास आपल्या या चार केंद्राला प्रशिक्षण देण्यासाठी. तर राज्यस्तरावरच्या अनुभवांची शिदोरी आपल्यासमोर सादर करत असताना किंवा पोहोचवत असताना आपल्या सगळ्यांना सहभागी करून घेऊन उपक्रमशील बनवण्याचा प्रयत्न या प्रशिक्षण शिबिरामधून आपल्याला करण्यात येतो आहे, ही कौतुकाची बाब आहे. मी खाली बसल्यानंतर चर्चा करत असताना माझ्या मित्रांना म्हणालो, बऱ्याच जणांना आरणे सरांची ओळख नव्हती, कारण ही व्यक्ती प्रसिद्धीच्या झोतापासून दूर राहिलेली आहे. ते ज्या ठिकाणी काम करतात, मॅडमच्या बाबतीत मी उमरग्याच्या प्रशिक्षणात ऐकलेलं आहे, आमच्या पटणे सरच्या बाबतीत मी ऐकलेलं आहे, बोडरे सर तर दिव्यांग असून सुद्धा माझी आपल्याला एकदा आठवतंय का परंड्यात भेट झाली होती. दहा वर्ष मी परंड्यामध्ये ॲक्सिस म्हणून इथून गेलेलो होतो. त्यावेळेला एका शाळेवर भेट द्यायला आलेला असताना सरांची भेट झाली, त्यांना मी सांगितलं मी उमरगा तालुक्यात मुरुममध्ये काम करतो म्हणून. खूप आनंद वाटला त्यांना. पण या ठिकाणी सांगण्यासारखी एक विशेष उल्लेखनीय बाब प्रशिक्षणाच्या निमित्ताने मी माझ्या सर्व सहकाऱ्यांना सांगू इच्छितो. आपल्या जवळच असलेलं गाव उमरगा जग्गीपूरवाडी, त्या जग्गीपूरवाडीला आपण यूट्यूबवर सर्च करून पाहिलं तर एक आदर्श गाव कोणत्या पद्धतीनं वाटचाल करतंय आणि त्या गावामधली लोक त्या पदाधिकाऱ्यांना, त्या ठिकाणी काम करणाऱ्या सर्व कर्मचाऱ्यांना कोणत्या पद्धतीचं सहकार्य करतात याची खरंच अनुभूती आपण यूट्यूबवरचे व्हिडिओ पाहिल्यानंतर कळेल. कारण त्या गावामध्ये एक सात आठ माझे मित्र आहेत. मी कोणाची स्तुती म्हणून सांगत नाही किंवा कोणाची वाहवा करावा आणि प्रशंसा मिळवावी हा माझा मुळीच हेतू नाही.
आतापर्यंत महाराष्ट्रापर्यंत आदर्श गाव म्हणून निवड झालेल्या गावामध्ये सुद्धा न सादर झालेले उपक्रम मी आमच्या मित्रांना आत्ता सांगितलं. संध्याकाळचे सहा वाजले की सहा ते आठ गावामध्ये एक भोंगा वाजतो आणि भोंगा वाजला की शाळेतली मुलं आपल्या घरातला टीव्हीचा स्विच ऑफ करतात. आदर्श गावामध्ये आतापर्यंत कधीही हा उपक्रम मला पाहायला मिळालेला नाही आणि तो उपक्रम आरणे सरांसारख्या शिक्षकांच्या माध्यमातून त्या गावकऱ्यांच्या सहकार्याने त्या गावामध्ये राबवला जातो आणि सगळी मुलं अभ्यासाला बसलेली पाहायला मिळतात. ही सोपी गोष्ट नाही. आपलं पहिलं जे मूल्य आहे स्वयंशिस्त, ही स्वतःमध्ये जोपर्यंत आपण आचरणामध्ये आणत नाही तोपर्यंत आपल्याला दुसऱ्याचा सांग दुसऱ्याला सांगण्याचा अधिकार नाही. आपण वेगवेगळी कीर्तन प्रवचनं ऐकत असतो, त्याच्यामध्ये तुकाराम महाराजांचं उदाहरण आपल्याला सांगितलेलं असतं. एक म्हातारी आपल्या मुलाला घेऊन महाराजांकडे जाते, माझा मुलगा रोज गुळ खातो म्हणून सांगते, याला थोडं तुम्ही सांगा. महाराज म्हणतात पुढच्या आठवड्यात या, एक आठवड्याने या. का? म्हातारी म्हणली आता सांगा की काय अडचण आहे एवढं, गुळ खाऊ नको म्हणून म्हणा. तुकाराम महाराजांनी आठ दिवसाचा वेळ मागितला आणि म्हातारीला पुढच्या आठवड्यात या म्हणून एवढ्यासाठी सांगितलं, बाबा रे गुळ खाऊ नको, चांगला नसतो, शुगर वाढेल, डायबिटीस होईल, आजारी पडशील, खाऊ नको बरं का. संपलं. म्हातारी म्हणली एवढं सांगायला तुम्हाला आठ दिवस कशाला लागले? तुकाराम महाराज म्हणाले आधी केले मग सांगितलं.
Very good.
मी स्वतः गुळ खात होतो त्यामुळे याला खाऊ नको म्हणण्याचा अधिकार मला नाही.
वा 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 वा, बढिया.
तसं जे आपण आता पडद्यावरची ऍक्टिव्हिटी मॅडमने अतिशय सुंदर उपक्रम सादर केला, स्क्रीन टाइम. आपण किती जण प्रामाणिकपणाने छातीवर हात ठेवून सांगू आपण संध्याकाळी मोबाईल बघितल्याशिवाय झोपतच नाही. माझ्या सहित झोप लागेपर्यंत मोबाईल लागतो. मी माझ्या लहानपणापासून अनुभवलेलं आहे, तसं तुम्ही सगळेजणच अनुभवताय. आपण पुस्तक वाचून झोपायचो. पुस्तक वाचलं की जास्त वेळ वाचन केले की आपल्याला एक प्रकारची तंद्री यायची आणि झोप लागायची. आता तसं नाही, मोबाईल बघत बघत तोंडावर त्याचा स्क्रीन कधी आपटतो याचा पण आपल्याला पत्ता लागत नाही. याचे दुष्परिणाम, मी एका काउन्सिलिंगला गेलो होतो तो पुण्याला.